उत्तर प्रदेशच्या अलीगडमधून एक खळबळजनक घटना समोर आली आहे. मुलीच्या लग्नाआधीच तिची आई गायब झाली आहे. मुलीचं लग्न ज्या मुलासोबत होणार होतं त्या मुलाचाही पत्ता लागत नाहीये. काही दिवसानंतर माहीत झालं की सासू तिच्या जावयासोबत फरार झाली आहे. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे मुलीच्या आईने घरातील दागिने लंपास केल्याची माहिती समोर आली आहे. या घटनेमुळे दोन्ही कुटुंबात खळबळ माजली आहे. मुलीच्या लग्नाच्या नऊ दिवसाआधी सासू जावयासोबत फरार, सासू जावयाच्या फोनवर रंगायच्या गप्पा, पोलिसात तक्रार दाखल केल्यानंतर काय घडलं या सगळ्या प्रकाराची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. मिळालेल्या माहितीनुसार गायब झालेल्या महिलेचा आणि त्या मुलाचा त्यांचे कुटुंबीय शोध घेत आहे. दरम्यान हे प्रकरण पोलीस स्टेशनपर्यंत पोहोचलं असून पोलिसांकडूनही बेपत्ता झालेल्या महिलेचा आणि मुलाचा शोध घेतला जात आहे. या व्हायरल लव्ह स्टोरीची सोशल मीडियावर तुफान चर्चा रंगली आहे. मुलीच्या लग्नाच्या नऊ दिवसाआधी सासू जावयासोबत फरार झाली. ही धक्कादायक घटना अलीगडच्या मडराक पोलीस स्टेशनच्या हद्दीतील मनोहरपूर गावात घडली. येथील जितेंद्र कुमार नावाच्या व्यक्तीने या प्रकरणी पोलिसात तक्रार केली आहे. या घटनेमुळे पोलीसही थक्क झाले आहेत. जितेंद्रच्या मुलीचं सोळा एप्रिलला लग्न होतं. लग्नाच्या पत्रिकाही वाटल्या होत्या. कुटुंबात मुलीच्या लग्नाची जोरदार तयारी सुरू होती. परंतु सासू होणाऱ्या जावयाच्या प्रेमात अखंड बुडाली आणि सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला. सासू जावयाने संधी मिळताच परिसरातून धूम ठोकली. इतकंच नव्हे तर त्या महिलेनं घरातील दागिने लंपास केले. सासू जावयाच्या फोनवर रंगायच्या गप्पा. पीडित पती जितेंद्रने म्हटलं की ज्या मुलासोबत त्याच्या मुलीचं लग्न होणार होतं तो मुलगा मुलीच्या आईसोबत फोनवर तासनतास बोलायचा. जितेंद्र म्हणाला, मी बंगळुरूत नोकरी करतो. जेव्हा मी तीन महिन्यानंतर मुलीच्या लग्नासाठी घरी आलो तेव्हा मी पाहिलं की माझी पत्नी होणाऱ्या जावयासोबत फोनवर खूप मस्त बोलते. चोवीस तासापैकी वीस तास दोघेही फोनवर बोलायचे. या घटनेने दोन्हीही कुटुंबात खळबळ उडाली आहे. या घटनेची सोशल मीडियावर मात्र चर्चा रंगल्याचं पाहायला मिळतंय.